रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण अजा एकादशी निमित्त खूपच सुंदर आणि मनाला भावणारा असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. बालपण सार खेळण्यात गेलं, तरुणपणात देवाचं ध्यान नाही केलं. बालपण सार खेळण्यात गेलं, तरुणपणात देवाचं ध्यान नाही केलं. म्हातारपणात हरी हरी, म्हातारपणात हरी हरी, देवापाशी हा जीव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. देवापाशी हा जीव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. वाऱ्या परी मन पळतय र, देवाला सार कळतय र. वाऱ्या परी मन पळतय र, देवाला सार कळतय र. पाप करताना थोडं तरी, पाप करताना थोडं तरी, त्या देवाचं भ्याव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. त्या देवाचं भ्याव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. विठ्ठल विठ्ठल ध्यानी मणी, संकटी धावून येईल जनी. विठ्ठल विठ्ठल ध्यानी मणी, संकटी धावून येईल जनी. रोमा रोमात देव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. रोमा रोमात देव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. रोमा रोमात देव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरी काशी केली जरी, पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. पंढरी काशी केली जरी, आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. आपल्या मनात भाव पाहिजे, मुखी देवाचं नाव पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.